बीडची नियोजन समितीची बैठक आटोपून Ajit Pawar पुण्यात पोहोचले आणि त्यांनी पुणेमध्ये जिल्हा नियोजन समितीची बैठक घेतली. या बैठकीला संबंधित सर्व अपेक्षित व्यक्ती हजर होत्या. पुण्यातील वाहतुकीचा प्रश्न, पाण्याचा प्रश्न आणि भविष्यकालीन नियोजन या संदर्भात पुण्याच्या जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत चर्चा झाली असं समजतंय. या निमित्तानं आमचे सहकारी प्रतिनिधी रोहन कदम थोड्याच वेळात आपल्यासोबत जोडले जात आहेत. पुण्यात जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीच्या घटनास्थळावरून ते आपल्याला अधिकची माहिती देतील. अजित पवारांनी आज दिवसभरामध्ये ही दुसरी नियोजन समितीची बैठक घेतली. यापूर्वी ते बीडच्या जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीला हजर होते. अजित पवारांच्या अध्यक्षतेखाली पुणे जिल्हा नियोजन समितीची बैठक संपन्न होतीये. या बैठकीमध्ये पुण्याचे पालकमंत्री या नात्यानं Ajit Pawar उपस्थित आहेत. पुण्यात सध्या पाण्याचा प्रश्न ऐरणीवर आलाय, त्याच्याच बरोबर वाहतुकीच्या समस्येमुळे पुणेकर बेजार झालेले आहेत. या दोन प्रमुख समस्यांच्या अनुषंगानं भविष्यात काय नियोजन करता येईल, तसंच पुण्यात मेट्रो प्रकल्पाला कसं गतिमान करता येईल या मुद्द्यांवर बैठकीत चर्चा अपेक्षित आहे. आमचे सहकारी प्रतिनिधी रोहन कदम जोडले गेले आहेत. रोहन, माझा आवाज आपल्यापर्यंत पोहोचत असेल, पटकन सांगा या जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीतला मुख्य अजेंडा काय आहे?
खरं तर पुणे जिल्ह्यातील पायाधिक पायाभूत ज्या सुविधा आहेत त्या पायाभूत सुविधांचं संपूर्ण आराखडा जो आहे तो या जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीतून होत असतो आणि यासाठी सगळे जिल्ह्यातले आमदार असतील, खासदार असतील, मंत्री महोदय असतील, हे सगळे जे आहेत ते या बैठकीला पोहोचलेले आहेत. साधारणतः अकराशे कोटी रुपयांचा हा संपूर्ण जिल्हा आराखडा आजच्या दिवशी मंजूर होऊ शकतो. यामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर असेल किंवा इतर पायाभूत सुविधा असतील किंवा आरोग्य सेवा असतील, या सगळ्या सेवांच्या माध्यमातून हा जिल्हा नियोजन समितीचा आराखडा जो आहे तो आज पालकमंत्र्यांच्या माध्यमातून सादर केला जाईल आणि त्याला मंजुरी देखील मिळेल. स्वतः सुप्रिया सुळे असतील किंवा राज्यसभा खासदार सुनेत्रा पवार या देखील ज्या आहेत त्या पहिल्यांदाच या जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीला आज उपस्थित झालेल्या पाहायला मिळत आहेत. त्यामुळे आजच्या या बैठकीमध्ये नेमकं काय होतंय, कारण का मागच्या बैठकीला देखील मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ते विरोधी पक्षाकडून आमदारांना निधी दिला जात नसल्याची चर्चा हे जे आहे ते सांगितलेलं होतं. त्यामुळे विरोधी पक्षातले जे आमदार आहेत त्या आमदारांना निधी मिळतोय का, की आज पुन्हा सुप्रिया सुळे जे आहेत ते त्याबाबत आवाज उठवत आहेत, हे पाहणं महत्त्वाचं असेल. प्रसाद सर.
धन्यवाद रोहन, आपण लक्ष ठेवा, आपण पुढील चर्चेच्या निमित्तानं भेटत राहू.